दशक्रिया विधीत सर्पमित्राकडून जनजागृती. आळंदी म्हातोबाची येथील जवळकर कुटुंबाचं सगळीकडे कौतुक. नुकत्याच हवेली तालुक्यातील आळंदी म्हातोबाची या गावातील तरुण शेतकरी आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक व आळंदी म्हातोबाची नवरात्र यात्रा कमिटीचे अध्यक्ष चित्रसेन जवळकर वय पस्तीस वर्ष यांचा शेतामध्ये विहिरीतील मोटार बंद करण्यासाठी जात असताना सर्पदंश होऊन मृत्यू झाला होता. चित्रसेन जवळकर यांच्या मृत्यूमुळे चित्रसेनचे कुटुंबीय व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईकांच्या वरती दुःखाचा डोंगर कोसळला होता. चित्रसेन जवळकर यांच्या अंत्यविधीसाठी हजारो आप्तेष्ट, पाहुणे आणि नातेवाईकांनी हजेरी लावली होती. आळंदी म्हातोबाच्या इतिहासात काळा दिवस म्हणून याच्या घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. चित्रसेन जवळकर यांच्या जाण्यानं कुटुंबावरती फार मोठे दुःख होणे साहजिकच आहे. मात्र यापुढेही शेती आणि शेतकरी यांचा संबंध कायम राहणार असल्यानं अशा सर्पदंशाच्या घटना कोणत्याही शेतकऱ्यावरती येऊ नये यासाठी आळंदी म्हातोबाची येथील जवळकर कुटुंबीय तसेच चित्रसेन जवळकर यांचे मेहुणे प्रभाकर जगताप यांच्या पुढाकारानं दशक्रिया विधीच्या दिवशी हरिभक्त पारायण पूनमताई जाचक यांचे प्रवचन ठेवले होते. या प्रवचनाच्या नंतर तळेगाव ढमढेरे येथील गणेश टिळेकर यांनी सर्प आणि शेतकरी या संबंधी विषयी माहिती दिली. सर्पदंश होऊ नये यासाठी काळजी घ्यायची, तसेच सर्पदंश झाल्यानंतर करावयाचे उपचार याविषयी सविस्तर माहिती सर्पमित्र टिळेकर यांनी दिली. या अनोख्या समाज प्रबोधनाची माहिती दशक्रिया विधीच्या कार्यक्रमाच्या वेळी समाजाला दिल्यानं अनेक शेतकरी व उपस्थित हजारो आप्तेष्ट नातेवाईकांनी जवळकर कुटुंबांचे कौतुक केलं. चित्रसेन जवळकर या तरुण शेतकऱ्याच्या अचानक जाण्याने आळंदी म्हातोबाची गावावरती दुःखाचा डोंगर कोसळल्याने संपूर्ण गावानं बैठक घेऊन गावाची होणारी म्हातोबा जोगेश्वरी आणि पीरसाहेब यात्रा रद्द केली असल्याचं दशक्रिया विधीच्या कार्यक्रमात जाहीर केलं. कॅन्सरमुक्त भारत अभियानाचे उद्दिष्ट घेऊन कार्य करणारे प्रभाकर जगताप यांच्या माध्यमातून व आर्ट ऑफ लिव्हिंग ॲग्रिकल्चर ट्रस्टच्या वतीनं हवेली तालुक्यात लाखो लक्ष्मी तरु वृक्षांची लागवड करण्यात आली. प्रत्येक दशक्रिया विधीच्या कार्यक्रमात प्रभाकर जगताप लक्ष्मी तरु वृक्षाचं वाटप करत असतात. चित्रसेन जवळकर यांच्या दशक्रिया विधीच्या कार्यक्रमातही एक हजार लक्ष्मी तरु वृक्षाचं वाटप करण्यात आलं. यावेळी हवेली तालुक्यातील अनेक मान्यवर या दशक्रिया विधीसाठी उपस्थित होते.
पर्यावरण मित्र भारत मार्गदर्शक थोर समाजसेवक अण्णा हजारे, अध्यक्ष देवा तांबे सर, महाराष्ट्र राज्य सांप्रदायिक विभागाध्यक्ष म्हणून मी या संस्थेत कार्य करत आहे. हे कार्य करत असताना ज्ञानदानाचं कार्य, ज्या ज्या ठिकाणी कीर्तन सेवा असेल, प्रवचन सेवा असेल, त्या ठिकाणी त्या परिवाराच्या गेलेल्या आत्म्याच्या प्रित्यर्थ पाच पाच वृक्ष अर्पण करते. आज या ठिकाणी आमचे मामा चित्रसेन जवळकर, आजी हिराबाई कुंजीर यांच्या प्रित्यर्थ या परिवाराला पाच पाच वृक्ष अर्पण केलेला आहे. या आत्म्याच्या किंवा या व्यक्तींच्या आठवणी स्वरूप या वृक्षांची लागवड करून पर्यावरणाचं संरक्षण करावं एवढीच या परिवाराचरणी प्रार्थना करते आणि थांबते. रामकृष्ण.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Haveli, Pune.